नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to Hirkani channel. कशा आहात? मजेत ना? आजचा माझा एक फुल डे रुटीन व्लॉग आहे. घरची कामं, healthy breakfast, client work, cooking आणि फॅमिली टाईम सगळं काही आजच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मजेशीर व्लॉग बघायला मिळतील. चला तर मग दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे लवकर उठून केली. सकाळी घराची स्वच्छता, झाडू पोछा, किचन आवरणे ही रोजची कामं जरी रुटीन असले तरी यामुळे घरात पॉझिटिव्ह फिलिंग येते, नाही का? स्वच्छ घर म्हणजे शांत मन, हे नेहमी मला वाटतं. नित्यकर्म व देवपूजा आवरून घरची कामं झाल्यावर हेल्दी फ्रूट ब्रेकफास्ट घेतला. सकाळी हलकं पण न्यूट्रिशियस खाणं खूप गरजेचं असतं. आज मी माझ्या ब्रेकफास्टमध्ये काही फळं घेतली, त्यामुळे दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक वाटतं. तसेच स्किन आणि हेअर्स देखील चांगले राहतात. तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये काय घेता? कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर पार्लरमध्ये हेअरस्टाईलचे Client होते. प्रत्येक Client वेगळी असते आणि त्यांच्यासाठी काहीतरी नवीन क्रिएट करायला खूप मजा येते. Client सॅटिस्फाईड झालं तर माझा दिवस सक्सेसफुल वाटतो. मग इतर Client वर्क करून मी घरी परत आले. घरी येताच पुन्हा किचन ड्युटी सुरू. आज मस्त टेस्टी बनवायचं ठरवलेलं. आज मी घरी कोथिंबीर वडी बनवली. विदर्भात याला पुडाची वडी किंवा सांबार वडी म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात? ही रेसिपी खूप सोपी आहे आणि सगळ्यांना आवडते. गरमागरम कोथिंबीर वडी आणि चहा, परफेक्ट कॉम्बिनेशन. जर तुम्हाला ही रेसिपीचा फुल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. बरं, संध्याकाळी हे सगळं खाणं झालं, त्यानंतर बाबांचा एक्सरसाइज सेशन घेतला. आजच्या धावपळीच्या आयुष्यात हेल्थची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. घरातल्या मोठ्या माणसांची काळजी घेणं हेच खरं सुख आहे असं मला वाटतं. अशा प्रकारे बाबांची एक्सरसाइज झाली आणि त्यानंतर माझा हा दिवस संपला. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट मला पुढे मोटिवेट करतो. पुन्हा भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.